नमस्कार मित्रांनो, castmaster अल्टिमेट fishing मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बाहेर आता सध्या मित्रांनो जोरदार पाऊस सुरू आहे आणि घरातल्या बच्चे कंपनीला आता त्या पावसाचा आनंद लुटायचा आहे. तर सर्वजण म्हणतात की आम्हाला बाहेर जायचं आहे, आपण फिरायला जाऊया किंवा पाण्यामध्ये जाऊया. ओढ्यांना झरे वगैरे आत्ताच फुटले, आता ठिकठिकाणी असे छोटे छोटे धबधबे वगैरे शेतातून पाणी झाले. तर मग मुलांची इच्छा आहे सगळ्यांनी खेळायला जावं, म्हणून आपण पावसात fishing तर करू शकत नाही आहे, खूप पाऊस आहे. तर थोडा पाऊस कमी आहे आज, तर आपण जाऊन बघूयात आणि थोडीशी गंमत करूया. बघूया व्हिडिओमध्ये पुढे.
आमच्या बघा
पाऊस पडून चांगले झरे झालेत आणि ही सगळी बच्चे कंपनी पाणी बघायला यायचं होतं त्यांना आणि मासे पकडायला पकडलेले जे बांधण आहे धरण ते बघायचं होतं, तर सगळे आलेत. चला रे सावकाश या पलीकडे. नुसते बच्चे कंपनी नाही, आमच्या बरोबर श्रीश सुद्धा आहे. श्रीश पण आलाय फिरायला. काय रे कुठे आला? चला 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 चला, फक्त सांभाळ ना, चिखल आहे, पाय जाणार आतमध्ये. अबे इथून जायचंय सगळ्यांनी खाली, इथून पलीकडे इथून जायचंय. थांबा जरा. गावाकडे असले की अशी धमाल करता येते. मुंबईमध्ये राहणारे, मुंबई पुण्यामध्ये शहर ठिकाणी जे मुलं राहतात ही मजा घेता येत नाही. या मजेची मस्ती त्यांच्यापर्यंत नाही. चला या पाण्यातून जायचं आपल्याला. इथे काय आलात? चला वर, चला या पाण्यातून सरळ जायचंय चिखलातून. चला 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 चला. मासा तर एक नसेल त्याच्यामध्ये, कारण पाऊस पडून मासे चढून गेलेत कालच. चला हात पकडून. आता काय नाही, आता क्लिअर आहे, फक्त थोडासा कचरा असेल पुढे, वाहून आलेला कचरा आहे. रात्रीचे साप असतात त्याच्यामध्ये. दिवड दिवड पाणसाप. तुला माहिती आहे का रे शौर्य?
हो माहिती.
माहिती आहे तुला? काय माहिती नाही?
जरासं नाही माहिती, फक्त जरासं नाही.
हा,
आई माझ्या पायावर चिखल लागला.
इकडे इकडे या बाजूला. पाय धुवायचं तो.
आई कुठं दादा मला भीती वाटते.
सगळ्यांना धमाल करण्यासाठी आपण आलोय. पूर्वी ही मजा शेती करायची तेव्हा शेतीमधून भेटत होती, आता काय नाही, आता शेतीच करत नाही. चला सावकाश चला, दगडी येत याच्यामध्ये.
आई वाहून जाईल. तिथं जाऊया ना.
पाण्यातून गेलात तरी चालेल, वरून आलात तरी चालेल. हे बघा, हे आपलं बांधण आहे इथे मासे पकडण्यासाठी पकडलेलं. त्याच्यात मासे आहेत का बघूया. त्यासाठी पाऊस लागतात, आज दिवसभरात काय पाऊस नाही, त्याच्यामुळे कदाचित मासे नसतील. हा आहेत मासे, मासे दिसतात म्हणतात आतमध्ये. इकडून वाढवते जायला, त्या मासे आहेत, जास्त नाही, थोडेसे मासे आहेत आतमध्ये. बघूया, आपण आलोय फायनली इथपर्यंत. तुम्हाला दिसत असतील कदाचित मासे ते. हे बघ, काय रे श्री, कसा धबधबा गेलाय आपण.
वा.
आपण आलोय मासे पडलेत का बघायला. मासे आहेत बघा आतमध्ये. हा तारेचा हे पाणी जे पडतं त्याच्यावर आपण काय केलंय, हे तारेचं असं पाळणा म्हणतात त्याला, जाळीचं हे केलेलं आहे. आणि तो बरोबर पाण्याची धार पडते त्याच्या आतल्या बाजूला लावून ठेवायचा. तिकडून जे मासे उड्या मारतात ते त्या धारेच्या आतमध्ये जाऊन बरोबर त्या पाळण्यात पडतात, कारण खालून एवढी वरपर्यंत त्यांची उडी जात नाही. पहिल्या ह्याच्यामध्ये दोन तीन ट्रायमध्ये जाते. तर जी पहिले उडी मारतात ते मासे असे आतमध्ये अडकून राहतात. हे बघा, आपण बघू शकतो या पाळण्यामध्ये मासे आहेत. आपण हे प्लास्टिक इथे वरती पकडून ठेवलंय, त्याच्यामुळे आता इकडचं पाणी बंद झालं. हे बघा, मासे जिवंत आहेत, थोडेफार मासे पडले त्याच्यामध्ये. हे असं पाण्याच्या लेवलला लावून ठेवायचं असतं आतमध्ये.
मासे मासे ते बघ.
मासे आहेत कुठे?
हो ते बघ. हो छोटे छोटे आहेत. बघ, काय बघत आहे. बघत आहे आमच्याकडे.
जायचंय पाण्यात?
हो.
नको, असू दे, जा खाली खाली पाय टाक पुढे पुढे. दोन हात नका पकडू, एकच हात पकड. एक एका वेळेस एकीनेच जावा. जा श्रीश. काय काय रे?
ए, बाबा, पाणी येतंय.
हा
पाणी येतंय तिथून.
नाही, हा बस, घे पाणी या अंगावर ओढून ला पाण्याला आत्या घे, सोडले तुला, सोड आता. आता एवढंच पाणी आहे,
अगं बस खाली.
तो पाणी भरून खड्डा झालाय तेवढाच आहे.
मला जायचं.
हा जा जा, काय नाही, बस असू दे असू दे. ए नाही, राहू दे.
जा जरा पुढे, जा पुढे, जा पुढे, जा पुढे, अजून जा पुढे. हा, घाल पाण्यात हात. उभी राहा सरळ, हे सरळ उभी राहा, घाबरते काय? बस परत
मला पण. दादा, मला पण. दादा,
जा,
एवढी थोडी
त्याला मजा येते.
मी पाण्यावर स्टार्ट.
थांब, त्याला आपण मासे दाखवतोय. हे बघ, हे हे मासे दाखवयातले जिवंत ताजे मासे पाण्यातले
आई फडफडताय.
मळ्याचे मासे आहे. बघा मळ्याचा मासा. अय शौर्य, शौर्य म्हणतोय श्रेष. हा बघ खेकडा बघ, छोटा बघ.
काय करते? वाव वाव वाव, खेकडा. येतोय, येतोय माझ्या तो, येतोय, येतोय.
काय गेला श्रेष? ओ श्रेष, मजा झाली. श्रेष इकडे बघ. अय ओय,
बघितलं.
तो पाणीच पाहिजे त्याला खेळायला.
तो बघा खेकडा. कुठे? तो बघ. ए, छोटा वाला खेकडा. छोटा वाला खेकडा. ए, पिल्लू आहे, पिल्लू, एकदम छोटंसं पिल्लू आहे.
छोटा खेकडा. नको नको पकडू. तर मित्रांनो, ओव्हरऑल video तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि अशी जो एक्सपिरियन्स आहे आता तुम्ही व्हिडिओमध्ये जे बघितलात, मुलांनी मजा मस्ती केली, असं तुम्ही सुद्धा मुलांना घेऊन जा आणि हा निसर्गाच्या सानिध्यातला जो आनंद असतो तो त्यांना मिळवून द्या. आणि मुलांना हे निसर्गाच्या सानिध्यातले वेगवेगळे अनुभव आहेत ते स्वतः अनुभव द्यात, त्यांना सुद्धा एक त्यांचं वेगळं असं स्पेस त्यांना द्या. आणि आवर्जून सगळ्या मुलांना तुम्ही सुद्धा तो आनंद घ्या. पाण्यामध्ये जाऊन, शेतामध्ये जाऊन, जे आता लावणीचं वगैरे चालू असतं, भात लावणी वगैरे, तर त्याचा आनंद घ्या. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. न पुढचा video बघूया कोणता येतो. तोपर्यंत बाय बाय.